घे पारस. तर या पुऱ्या खायला आता आपल्या पुऱ्या होतात. श्रीखंड झाला, पुलाव भात झाला आता. तर मस्त असा आपला श्रीखंड झालेला आहे रेडी मंडळी बघा. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये आणि आपल्या Roshani Veta ब्लॉगमध्ये. तर चला मंडळी, आजचा ब्लॉग कंटिन्यू राहा. आणि आज आहे गुढीपाडवा. तुम्हाला सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा तुमच्या परिवाराला आणि यूट्यूब फॅमिलीला. पुन्हा जो कोण ब्लॉग बघत असेल आपला. तर आता आपण सुरुवात करूया. आपण जाऊया पहिला आमचा वेशीदेव आहे ना, तर तिथं जाऊया पहिला, तिथं दर्शन घेऊया, मग नंतर पुढच्या कामाला सुरुवात करूया. चला, आणि छोटीशी रांगोळी काढली, तुम्हाला दाखवते. हे बघा, छोटीशी रांगोळी काढली मी. आणि आजपासून चैत्र महिना चालू होणार आहे. आपल्या जत्रावर जत्रा पण चालू होतील, देवींचा महिना आहे हा. आणि आज आजपासून बहुतेक करून नवरात्री कसा उपवास असतो तसा काही महिलांचा नऊ दिवस उपवास असतो नवरात्री. तर चला, सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा गुढीपाडव्याच्या. आणि आजचा ब्लॉग कंटिन्यू राहा. आज बघा मी काय बनवणार आहे गुढीपाडवा स्पेशल. चला आता पहिले दर्शनाला जाऊया. चला, पाया पडायला आलो आम्ही. हे बघा.
हरी विठ्ठल. श्री गजानन महाराज श्री.
नारळ कोण आहे? नारळ घे.
मंगल निधी श्री विठ्ठलाचे नाम आदी, श्री विठ्ठलाचे नाम आदी, श्री विठ्ठलाचे नाम आदी. सकळ मंगल निधी म्हणा मन कारे जना, मन कारे म्हणा, मन कारे जना, मन कारे म्हणा, मन कारे जना, मन कारे म्हणा, मन कारे जना,
तर मंडळी आता वेशी देवी मंदिराजवळ आले पाया पडून, आता ताईची इथं आल्या. चला पाया पडते आता ताईकडे.
नाही आहे.
येते का माझी ते?
हो बरोबर.
ए बस ठेव तू
कुंजू साईडला हो.
बाजू ठेव, आता मारी ठेव. चल. तर मंडळी आता जस्ट घरी आले. आपल्या वेशी देवा मंदिरात मंदिरात गेलेलो, म्हणजे देवाजवळ पाय पडायला. तिथून गेलो संस्कारांच्या ताईकडे पाय पडायला. जस्ट आलो परत दम लागला वरती चढ चढता. तर चला आता जेवणाला सुरुवात करते मी. आता बनवते पुलाव भात पहिला बनवते, नंतरला पुरी श्रीखंड बनवू आपण. तर चला कंटिन्यू राहा ब्लॉग. गुढीपाडवा स्पेशल श्रीखंड बनवणार आहे मी. चला तर मंडळी तर मंडळी बघा जेवणाला सुरुवात केली. आता पुलाव भात बनवते इथं डायरेक्ट. ते बघा मसाला हळद टाकते आणि इथे ठेवले बटाट्याची भाजी करायला. आज बघूया आपण गुढीपाडव्याला पुलाव भात बनवू आणि श्रीखंड बनवू, पुरी बनवू. आणि ज्या फ्रीज बघते काय काकडी आहे ती काकडी नको खाऊ. तर चला आता भात बनवून घेते लाव. चला मग हे झाल्यावर तुम्हाला दुसरा काहीतरी रेसिपी दाखवेन. तर मंडळी आपल्या इथं पुलाव भात होते बघा मस्तपैकी. आणि तोपर्यंत आपण आहे ना एक गोड स्वीट पदार्थ बनवू. तर पुलाव होत होते तोपर्यंत आपण एक गोड स्वीट बनवूया, मस्तपैकी श्रीखंड बनवूया. चला बघा आता मी कशी श्रीखंड बनवते. तर ब्लॉग लास्ट पर्यंत कंटिन्यू बघा. चला तर आता इथं सकाळपासून दही बांधली बघा अर्धा किलो, तर काढूया आपण.
हे बघा, अर्धा किलोचे बघा केवढूसं झाले. तर आता याच्यात टाकायचं आपल्याला, त्याच्यासाठी मी घेतले हे आहे वेलची पूड आणि ड्रायफ्रूट आणि ते पिठी साखर. तर सोपे आहे, चला बनवूया आपण आता श्रीखंड आपला गुढीपाडवा स्पेशल. मी आता श्रीखंड बनवते, चला सुरुवात करते आता बघा. तर आता चार पाच तास झालेले आहे आपल्याला हे बांधून दही, अर्धा किलो दही आहे हा. तर हे बघा असा याचा पनीरसारखा घट्ट झालेला आहे बघा, मस्त एकदम सॉफ्ट बघा. तर आता आपण याच्यात चाळणीत टाकूया आणि हे पण सर्व काढूया बघा, सगळं काढून घेते मी. तर आता चाळणीत टाकायचं आणि आपल्या चमच्याने असं हे करायचं आहे बघा. आपण पुरणपोळीचा कसं करतो तसं करायचं आहे आपल्याला. हे बघा, घरात श्रीखंड गुढीपाडवा स्पेशल. मी लग्नाच्या आधी बनवलेला, आता तेव्हा हा दुसऱ्यांदा घेतले बनवायला. बघा ना अर्धा किलो किती दही झाली. हे बघा, पूर्ण चाळणीने हे करायचं आहे आपल्याला. पुरणपोळी बनवणार होतो पण नेहमी नेहमी पुरणपोळीचा ब्लॉग होतो ना, म्हणून बनवला नाही. काहीतरी जरा वेगळं दाखवाच. हे बघा, हा बघा कसं झाले. आता पुढची स्टेप तुम्हाला दाखवते, पहिला हे काढून घेते मी. तर आता हे बघा चाळणीचं सगळं काढून घेतलेलं आहे बघा. तर आता आपण पुढची प्रोसेस करूया बघा कसं झाले बघा मस्त. हे बघा, आता याच्यात आपण साखर टाकायची आहे. त्याच्यासाठी मी अर्धा किलोला आहे ना एक वाटी अशी साखर वाटलेली आहे बघा. मी एवढा नाही टाकायचा, भरपूर साखर होईल, कमी केले आहे बघा. आता टाकूया वेलची पूड आहे बघा. वेलची पूड आपल्या अंदाजानुसार टाकू शकता तुम्ही. हे बघा मी अशी टाकते, कमी आहे म्हणून दोन चिमट टाकली. आणि थोडेसे ड्रायफ्रूट पण टाकूया. हे बघा, ड्रायफ्रूट नंतरला टाकू, पहिला आपण हे करून घेऊया. हे बघा, हे बघा. तर आता साखर आपण पुन्हा टाकूया, थोडासा आंबट लागतो आपल्याला, तर आपण पूर्ण साखर टाकूया. ही श्रीखंड म्हणजे गोड पाहिजेच ना, आज गुढीपाडवा आहे तर गोड काहीतरी खायचं आहे आपल्याला. जाम फेटायचा असा, जाम फेटायला लागतं, जवळजवळ पंधरा मिनिटं लागतात. हे बघा, तर थोडे ड्रायफ्रूट टाकूया, नंतर गार्निशला टाकूया नंतरला. जवळजवळ पंधरा मिनटं तरी असं करायला लागतं. हा बघा श्रीखंड आपला खाऊन दाखवू तुम्हाला, मस्त गोड झाले आणि भारी झाले. आता आपण वाटीत भरूया, मी तुम्हाला दाखवते. याच्या आपण केसर नाही टाकला, नाही तर येल्लो कलर आला असेल. आपण असा वारणा श्रीखंड सारखा बनवतो, व्हाईट. तर आपला श्रीखंड रेडी झालेला आहे. हे बघा, चला आता वाटीत भरते बघा आणि फ्रीजमध्ये ठेवू आपण. तर मस्त असा आपला श्रीखंड झालेला आहे रेडी मंडळी बघा. हे बघा, आणि खाऊन पण बघला. आता आपण आहे ना थंड करतो, फ्रीजमध्ये ठेवूया. आता वाटीत भरते बघा मी. विकत आणलेल्या आणि घरात बनवल्याच्या याच्यात जाम फरक असतो, म्हणून आज मी बनवला घरात. नेहमी आपण बाहेरचंच खातो, आज जरा गुढीपाडवा येतो, चला बरं बनवूया काहीतरी श्रीखंड वगैरे. पुरी पण बनवायची आहे मला गुळाची. हे बघा पन्नास रुपयाची दही आणलेली, आता एवढा श्रीखंड झाले त्याचा. आता याला आपण गार्निश करूया मस्त. तर फायनली झालेलं आहे बघा मस्त श्रीखंड. तर आपण आता याच्यावर आहे ना मस्तपैकी काजू बदाम टाकूया आणि आता पुरी बरोबर आपण खाऊया. तोपर्यंत आता पुरी बनवून घेते मी. तर आपला श्रीखंड रेडी झालेला आहे बघा, हे बघा. तर मंडळी बघू शकता मस्त असं श्रीखंड बनवलं आहे. आपण नेहमी बाहेरचं खातो, पण आज पाडवा आहे तर चला बरं आज बाहेरच्या खाण्यापेक्षा आज घरातच बनवून बघू. त्याच्यासाठी मी गुढीपाडवा स्पेशल बनवला आहे श्रीखंड. आता आपण बनवूया पुरी. आता माझा पुलाव भात रेडी होते, तर तुम्हाला दाखवते. आता श्रीखंड आपण फ्रीजमध्ये ठेवूया थंड करीत. चला तर मस्त आपला पुलाव भात रेडी झाला बघा, जाम भारी आहे बघा. डायरेक्ट घातलेला आहे मी. आता गॅस बंद करूया चला. आणि आता मी पुरी बनवते दोन तीन. चला तर मंडळी आपला श्रीखंड झालेला आहे बनवून. आता दोन तीन पुऱ्या पण लाटूया आपण. चला इथं केलं गुळाचं पाणी. चला मस्तपैकी आता गुळाच्या पुरणपोळ्या पुरणपोळ्या सॉरी पुऱ्या बनवते. चला तर हे बनवते पीठ, मग तुम्हाला दाखवते. तर आपल्या आता पुऱ्या पण रेडी होतील. आता एवढ्या पीठ राहिले. तर चला आता तलताना दाखवीन तुम्हाला मी. चला तर मंडळी बघा मस्त टम्मा फुगलेली पुरी आपली. आणि हे बघा दुसरी पण टाकते मी. हे बघा अशा पुऱ्या आपल्या मस्त फुगल्यात. हे बघा माझ्या मग कॅमेरा. तर या पुऱ्या खायला आता आपल्या पुऱ्या होतात. श्रीखंड झाला, पुलाव भात झाला, आता पुऱ्या हे बघा मस्त. हे बघा आता परत टाकते. हे बघा एवढे अजून बाकी आहेत तिथे. गुळाच्या पुऱ्या केल्यात मी आज. मस्त आहे बघा फुगली बघा. आणि आपण देवाला नैवेद्य दाखवू लगेच. एक वांजी झाली तरी फुगली बघा मस्त बघा. तर चला या कंटिन्यू ब्लॉग, देवाला नैवेद्य दाखवून देवा. तर मंडळी मस्त पुरी झालेली आहे बघा आपली मस्त. आणि आता आपल्या पुऱ्या पण झाल्या. आता बघा या चकली तलते मी, या दाखवते. हे बघा चकली, या घरी बनवलेल्या चकल्या आहेत आमच्या आईने. हे बघा अशा चकल्या बनवायच्या बघा. चकल्या पापड नाही तळत, आता चकल्याच तळू आपण आणि डब्यात ठेवू. पापड बघा हे डीमार्टमधून आणलेले आहेत पापड, जास्त नाही तळत ते, थोडेसेच तळते चार बस. चकल्या खातो ना आपण म्हणून चकल्या जास्त तळल्या. आणि आपली आता गुढीपाडव्याची तुम्हाला डिश मी दाखवीन सजून. चला आता गॅस बंद करते. तर चला मंडळी पुऱ्या झाल्या, आता मिरची तळली, चकली तळली आणि आता आपल्याला लास्ट राहिले आपले बटाट्याची भाजी. तर चला आता बटाट्याची भाजी बनवूया आपल्या मस्त आपली अशी थाळी तयार होणार स्पेशल गुढीपाडवा. चला आणि स्पेशल श्रीखंड. आता बटाट्याची उसल बनवते मस्त पुरीसोबत आणि श्रीखंड मस्त. चला तेल तापत ठेवले, आता कांदा टाकते आणि कढीपत्ता. आता टाकला मंडळी जिरा, राई, कढीपत्ता. तर आता टाकूया मिरची, कांदा, मस्त अशी भाजी बटाट्याची. तेल टाकते अजून थोडा. हे बघा आज संडे आहे पण आपला आज व्हेज गुढीपाडवा आहे ना, म्हणून आज व्हेज. तर कांदा शिजल्यावर आपण उसळ टाकू मस्त याच्यामध्ये बटाट्याची. आता आपण मीठ टाकू मंडळी बघा, थोडा याच्यात पण टाकूया बघा बटाट्यामध्ये. आणि आता कांदा शिजलेला आहे, तर चला आता हळद टाकते याच्यामध्ये. आणि आपली बटाट्याची भाजी रेडी. आणि आता आपण देवाला नैवेद्य दाखवू लगेच आणि जेवायला सुरुवात करू. हे बघा आता टाकूया बटाट्याची भाजी. गॅस कमी करू. आपली आता सगळं रेडी झालेलं आहे. आता देवाला नैवेद्य दाखवते, मग आपण थाळी लावू मस्त आपली. तर चला आता आपली थाळी झालेली आहे मस्त रेडी. चला बंद करते गॅस. आता जेवण देवाला नेवाला देवाला नैवेद्य दाखवते. तर बघू शकता मंडळी आपला मस्त देवबाप्पाला आज गुढीपाडव्याचा नैवेद्य दाखवला मी. हे बघा, आणि आपला बाप्पा गणोबा हे बघा. तर चला आता आम्ही जेवायला सुरुवात करतो, तुम्हाला दाखवते चला. तर चला आता आपलं सगळं जेवण रेडी झालेलं आहे. आता पारसला जेवण देते मी. आता चला तुम्हाला दाखवते मी. चला पुऱ्या झाल्या बघा आपल्या, आणि इथं बटाट्याची उसळ पण झाली, इथं मिरची फ्राय केलेली आहे बघा, आणि आपला इथं पुलाव भात हा बघा, आणि या डब्यामध्ये चकल्या. चला आता जेवण वाढते पारसला. तर मंडळी आपली आता थाळी रेडी झालेली आहे मस्त बघा, गुढीपाडवा स्पेशल. तर चला तुम्हाला दाखवते या. तर पुरणपोळी हा प्रसाद दिलेला आहे मंदिरातनं, आणि इथं आपला पुलाव भात, लोणचा, इथं आहे मिरची, चकली ही बघा, आणि पापड आहे हा, पुरी, श्रीखंड होममेड आणि उसल. तर चला सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. चला या. तर चला आता ह्या पारसला जेते जेवायला मी पुरणपोळी आणि भात. घ्या घे पारस. हा बघा पा पारसला गुढीपाडव्याचा. हा बघा, चल मी पण जेवते त्याच्यातच. चला तर चला मंडळी, आता मी आता जेवण वगैरे घेते आणि नंतर तुम्हाला संध्याकाळी व्हिडिओ कंटिन्यू करते. आता पारस आणि मी जेवते आणि पूजला पण जेवण भरवते. तर तुम्ही आमची व्हेज म्हणजे स्पेशल थाली बघितली असेल गुढीपाडव्याची. तर चला आता भेटूया संध्याकाळी. तर चला मंडळी, आता दुपारचे दोन वाजल्यात आणि कपडे वगैरे साडी चेंज केली, आता आराम करतो आम्ही आणि कुंजला जेवण भरवते. चला आता संध्याकाळी व्हिडिओ कंटिन्यू करणार आहे तुम्हाला. चला जमलो, बाय.
तर चला मंडळी, संध्याकाळचे वाजत पाच, आता निघालो आईकडे जायला. आईला बघून येते. चला, आज गुढीपाडवा आहे तर तर चला, तिथे गेल्यावरच भेटेन तुम्हाला. चला, आता पोचलो बघा आम्ही घरी. पाया पडते मामाच्या बघा. आणि इथं आहेत कानातले माझे. आज गुढीपाडवा आहे तर आज घालेन, म्हणजे सोनाराकडे दिली ती रिपेरिंग. जुने मोडले आणि नवीन केले बघा, दाखवते तुम्हाला. जुने माझे तुटले ना, हळद कुंकू लावले. आज गुढीपाडवा इथं घालते. हे बघा, जुने कानातले होते ना मंडळी, ते सोनाराकडे मोडले आणि त्याच्यामध्येच केले बघा. आता सोना महाग झाले, पण त्याच्यातच केले मी. आता घालते चला. तर हे बघा घातले. आज गुढीपाडवा आहे बरं काहीतरी. म्हणजे जुने कानातले होते ना ते तुटले, तर मी कधीच एक महिना झाले रिपेरिंगला दिले ते. मग तो बोललो रिपेरिंग होणार नाही. मग मी त्याला सांगितलं मला सेम असेच बनव, तर आज बनवून दिले त्याने गुढीपाडव्याला. तर चला, हा बघा काय. तर चला, आता संध्याकाळ झाली आहे मंडळी आणि आजचा ब्लॉग आता लवकरच इथं आताच संपवते. आता पण भेटूया नेक्स्ट ब्लॉगला अशाच. चला, कसा वाटला ब्लॉग आपला? गुढीपाडवा स्पेशल थाली बनवली, तुम्हाला माहिती आहे, मी बघितलेच असेल ब्लॉगमध्ये. श्रीखंड बनवला, पुऱ्या बनवल्या, पहिल्यांदा असं बनवलं मी गुढीपाडव्याला. तर चला, आता कमेंट करून सांगा कसं वाटलं नक्कीच. तर आता भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओला. बाय.